सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली news network.
Jat Vijaypur मार्गावर जतपासून साडेसात किलोमीटर अंतरावर असलेल्या लिंग ढाब्याजवळ दुचाकी घसरून झालेल्या अपघातात कनमडी, जिल्हा विजयपूर येथील माजी सैनिक कामगोडा रायगोंडा औटी, वयवर्ष पन्नास हे मयत झाले. ही घटना सोमवारी घडली. जत तालुक्याच्या सीमेलगत असलेल्या मुचंडी गावाजवळ शेजारी असणारे कनमडी या गावातील माजी सैनिक कामगोडा रायगोंडा औटी हे कामानिमित्त कनमडीतून जतकडे येत असताना जतपासून साडेसात किलोमीटर अंतरावर जत मुचंडी रस्त्यावरील लिंगधाबा इथं दुचाकी घसरून पडल्यानं त्यांच्या डोक्यास गंभीर दुखापत झाली. प्रथम उपचारासाठी त्यांना जत येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. जत येथील डॉक्टरांनी तपासणीनंतर त्यांना सांगली इथं हलवण्यात आले, परंतु वाटेतच त्यांचा मृत्यू झाला. रात्री उशिरा या घटनेची नोंद जत पोलीस ठाण्यात झाली. मयत कामगोंडा रायगोडा औटी हे भारतीय सैन्यात होते. सध्या ते सेवानिवृत्त असून शेती सांभाळत होते. त्यांच्या पश्चात एक मुलगा व एक मुलगी असा परिवार आहे. उत्तरीय तपासणीसाठी जत ग्रामीण रुग्णालय इथं मृतदेह सायंकाळी आणण्यात आला. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली news नेटवर्क व वृत्तपत्र.